मंडळी, आज कटलेट आणि कबाब चिकनचे तेही आणि बाळंतिणी स्पेशल, तर ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा आणि छान टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे ती पण बाळंतिणीसाठी. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी.
बाळंतिणी स्पेशल रेसिपी मध्ये आज आपण पाहणार आहोत चिकनचे कबाब किंवा चिकनचे कटलेट. तर बघा, हे चिकन मी जवळजवळ 100-150 ग्रॅम एवढं असेल आणि बोनलेस, आणि मग हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही चॉपरमध्ये बारीक करून घेतलं तरीही चालेल. आता आपल्याला ह्यामध्ये काही मसाले, बाळंतिणी स्पेशल आहे त्यामुळे त्यामध्ये मसाले एक बेसिकच आहेत जे मी नेहमीच्या रेसिपीमध्ये दाखवले. तर यामध्ये आपल्याला अंड घालायचं आहे आणि ही रेसिपी आपल्याला तेलावर बनवायची. एक 20 ते 25 दिवस झाले की बाळंतिणीला थोडंसं तेलाची सुरुवात करायची. आता ह्यामध्ये मी एक अंड फोडून घातलं बघा. ह्यामध्ये आपल्याला काळी मिरी पूड घालायची, अर्धा चमचा एवढी काळी मिरी पूड घातली, जिरे पूड, धने पूड, मीठ, हळद, थोडीशी कोथिंबीर, जास्त नाही थोडीशी घालायची, लिंबूचा रस एक पाव भाग लिंबूचा घेतलेला आहे, लिंबूचा रस अगदी थोडा. आणि बाळंतिणीला नेहमी लिंबू नाही द्यायचं, पण एक 20-25 दिवस झाले की असं चिकन मध्ये थोडंसं लिंबू टाकून दिलं तर चालतं. कसुरी मेथी, आलं लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा चॉप केलेला पण लसूण घालून घ्यायचा. आता मिक्स करून घ्यायचे, सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं छान असं. आणि आपल्याला हे शालो फ्राय करायचंय, डीप फ्राय नाही करायचं. म्हणजे बाळंतिणीसाठी बाळंतिणीला डीप फ्राय नाही द्यायचं, म्हणून हे शालो फ्राय करायचं. तर आपण हे आज मी रेसिपी ज्या बनवल्या त्या सगळ्या तुपात बनवल्या, पण हे कबाबची रेसिपी आहे ही मी पॅन मध्ये बनवणार आहे आणि ते पण तेलामध्ये, डीप फ्राय नाही करायचं. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे किंवा कटलेट टाईप बनवून घ्यायचे. बाळंतिणीसाठी आहे म्हणून मग ह्यामध्ये ब्रेड क्रम नाही घालता येणार, तर आपण ह्यामध्ये बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ 1 चमचा घालायचंय, जास्त नाही घालायचं, 1 चमचा घातलं तर होऊन जाणार. हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं तेल घालायचं, अगदी थोडंसं. आता आपण ह्याचे असे कटलेट बनवून घेऊया, असे गोल, थोडंसं हाताला तेल लावायचं, असे गोल बनवायचे आणि मग असे थोडेसे चपटे पण करायचे आणि गोल पण तुम्ही करू शकता. शेप आपल्या गरजेनुसार आपण करायचा. थोडेसे नरमच ठेवायचं म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं. चिकन आहे ते, त्यामुळे थोडंसं शिजवून घ्यायचं जेव्हा आपण बनवणार तेव्हा. असे आता मी सगळे बनवून घेते. बघा, हे थोडेसे मी बनवून घेतले. आता हे आपल्याला तळून घ्यायचे तेलावर, थोडंसं तेल घालून. आणि ह्याचा शेप असा वेडावाकडा जरी आला तरी आपण जेव्हा तळणार तेव्हा थोडासा हातावर घेऊन ते गोल करून पुन्हा घालता येतं. पॅन मध्ये मी अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलं, कारण सुरुवातीला जेव्हा सुरुवात करतो आपण तेलाची तेव्हा कमी तेलापासून सुरुवात करायची आणि पुरेसं आहे एवढं, कारण शालो फ्रायच करायचे कबाब.
आता तेल थोडंसं गरम झालं त्यावर हे घालून घ्यायचे. थोडंसं गरम करायचं आधी, कारण अंड घातलेलं आहे, नाहीतर ते करपून जातील. आणि बघा अशी सोडून घ्यायची तेलावर. ही जास्त गॅसची आच फुल ठेवली नाही, कारण हे कॉइलवाला गॅस आहे, गरम झाला की तो थंड व्हायला वेळ घेतो. बघा लगेच गरम झालं. मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे, फुल आचेवर नाही, नाहीतर करपून जाणार, मग ते कच्चे राहणार. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. अशा पद्धतीने व्हरायटी आपण बनवून देऊ शकतो बाळंतिणीला किंवा घरी आजारी माणूस असेल त्यांना आपण इच्छा होते असं चिकन खायची, कोफ्ते हे कटलेट्स खायचे किंवा कबाब खायचे, तर असे बनवून देऊ शकता. छान असे कबाब होतात बघा. आणि ह्या असे थोडे गोल पण बनवायचे आणि असे चपटे पण कटलेट सारखे आणि कबाब सारखे पण बनवायचे. आता हे कटलेट झालेत, थोडेसे मी गोल पण बनवून घेते. आधी हे तळून घेते. आता ह्यावर ना झाकण ठेवायचं आणि मग हे पलटवायचे. आता लगेच नाही पलटवायचे, झाकण ठेवून मध्यम आचेवरच त्यावर झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचे व्यवस्थित लालसर होईपर्यंत खालची बाजू. आता हे कटलेट थोडेसे कडक झाले, आता ह्याला मी साईडला करते आणि ह्यामध्येच आता ते कबाब घालून घेते, म्हणजे सोबतच हे सगळं हे असे हे एकत्रच होऊन जातील. बघा थोडेसे असे कबाब पण बनवून घेतले. असे व्हरायटी तुम्ही बाळंतिणीला देऊ शकता. बघा गॅसची आच मंद करून टाकायची, नाही तर सगळं करपून जाणार. बघा फुगलेत किती मस्त, अंड घातल्यामुळे त्याला. बघा आता हे कबाब पण ह्यामध्येच घालून घेतले. आता हे पलटी करायचे, कटलेट जे पहिले घातले ना ते पलटी करून घ्यायचे. बघा रंग कसा आलेला आहे. आणि गॅसची आच आता मी पूर्ण मंद केलेली आहे, कारण हे व्यवस्थित शिजले पाहिजे, नाहीतर ते वरून लाल होतील, मध्ये कच्चे राहतील म्हणून. कॅमेरा थोडा हलला आता. आणि परत झाकून घ्यायचे, झाकूनच ते शिजवून घ्यायचे मंद आचेवर पण. बघा आणि हे पण कबाब पण असे अलटी पलटी करत राहायचे, असे फिरवत राहायचे. 1-2 मिनिटांनी असे फिरवून टाकायचे आणि मग झाकून घ्यायचे. मस्त क्रंची होऊन जातील.
आता पुन्हा झाकण ठेवायचं, एक 3-4 मिनिटं शिजवून घ्यायचं पुन्हा. बघा मंडळी, बाळंतिणी स्पेशल रेसिपीमध्ये चिकनचे कबाब आणि कटलेट दोन्ही तयार झालेले आहेत. बघा किती छान झालेले आहेत ना, अगदी क्रिस्पी झालेले आहेत. बघा आवाजाने कळतं आणि छान असे शिजलेले आहेत आतून पण आणि मस्त असे हे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बाळंतिणीला किंवा आजारी माणसाला कबाब बनवून देऊ शकता. तेल जे घातलं होतं ते तसंच आहे, जास्त तेलाचा वापर पण नाही असे शॅलो फ्राय केल्यामुळे. आणि बघा किती छान झालेले आहेत. आता मी हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मंडळी, आवडली ना तुम्हाला रेसिपी कबाब आणि कटलेटची, ते पण चिकनची आणि बाळंतिणी स्पेशल एक स्पेशल डिश आहे ही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी क्रिस्पी होतात आणि शॅलो फ्राय, तेलाची पण कमी गरज जास्त लागली नाही, किंवा तुपातही बनवू शकता सांगितल्याप्रमाणे. तर एक असं स्टार्टर म्हणून तुम्ही बाळंतिणीला देऊ शकता. रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.